नांदेड जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतन, अनुदान, ग्रामपंचायतीचा हिस्सा, राहणीमान भत्ता, भविष्य निर्वाह निधीची रक्कम, कोरोना अंतर्गत प्रोत्साहन भत्ता तातडीने देण्यात यावेत, यासह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना आणि महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या वतीने सोमवारी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले.
कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या होत्या. त्यापैकी मुख्य मागणी म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन अनुदान देतोय पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के आणि शंभर टक्के. जे उरलेली जे पंचवीस टक्के आणि पन्नास टक्के आहे ती ग्रामपंचायत देत नाही, एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा होता की राहणीमान भत्ता हा जो ग्रामपंचायतीने द्यायला पाहिजे तो दिलेला नाही. आज ग्रामपंचायतीकडे दोन ते तीन लाख रुपये असे प्रलंबित आहेत, ते आजपर्यंत दिले गेलेले नाही.
उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासोबत आता तुमची चर्चा झाली, नेमकी काय सांगितलं त्यांनी, काय आश्वासन?
उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपला निवेदन स्वीकारला. आज आपल्याला एक त्याच्या सर्व प्रश्नाचे प्रश्नाच्या मागण्या आपल्याकडनं मंजूर झालेल्या आहेत आणि ती पत्ते पत्र आज लेखी स्वरूपात गट विकास अधिकारी यांना पाठवतो आणि त्याची प्रत आपल्याला देतो असा बोलले गेलेला आहे. त्यामुळे आज अगर त्यांनी आपल्याला पत्र लेखी पत्र देतील तर आज आपला आंदोलन मागे घेणार, अन्यथा आपला आंदोलन असाच चालू राहील.